श्री गुरुदेव दत्त. आपल्या आयुष्यातील व्यथा परमेश्वराशिवाय कधीच कोणाला सांगायच्या नाहीत. कारण लोक रडत ऐकतात आणि हसत हसत साऱ्या जगाला सांगतात. त्यामुळे स्वतःच खंबीर व्हायचं आणि स्वतःच्या सुखदुःखांना स्वतःच सामोरं जायचं. त्यानेच आपण खंबीर होतो. महत्त्वाचं म्हणजे या संकटातून आपल्याला शिकायला मिळतं. कोण आपलं आणि कोण परकं. संकटाच्या वेळी कोण कोण आपल्याबरोबर आहे आणि कोण कोण पाठ दाखवून पळून गेले. संकटे येतात ते आपल्या मागच्या जन्माच्या कर्मानुसार. कोण गरीब, कोण श्रीमंत या गोष्टी फक्त क्षुल्लक आहेत. आपण नेहमी ब बोलतो, अरे तो किती सुखात आहे, किती मजेशीर जीवन जगत आहे त्याचं. पण प्रत्यक्षात मात्र काही वेगळंच असतं. म्हणून आपले कर्म चांगले ठेवा, वाणी चांगली ठेवा आणि जी संकटं आणि दुःख आपल्या आयुष्यात येतात ती अशीच येत नाही, त्यातून आपल्याला शिकायचं असतं. आणि हो, संकटे दुःख येतात ना, ते सर्वांच्या आयुष्यात येतात. त्यांना माहीत नाही हा गरीब आहे म्हणून त्याच्याकडे जायचं नाही आणि तो श्रीमंत आहे त्याच्याकडे जायचं आहे. गरीब आहे त्याला पावलोपावली संघर्ष करावा लागतो, पण तो कधी हार मानत नाही. त्याला माहीत आहे हार मानली तर आपण असेच राहणार, पुढे कधीच जाणार नाही. आपल्याला पुढे जायचं असेल तर या दुःखावर, संकटावर मात करणे गरजेचं आहे. म्हणून नेहमी चेहऱ्यावर हसू ठेवायचं असतं. त्याने समोरच्या व्यक्तीला हेवा वाटला पाहिजे, अरे याच्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स असून हा बघा कसा, कसलंही टेन्शन नाही, कसलीच फिकर नाही. श्री स्वामी समर्थ.